नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ म्हणजे एस टी महामंडळ होय. याच एस टीला Lalpari म्हणूनही संबोधित केले जाते. ही Lalpari गोरगरिबांची आणि मध्यम वर्गाची जीवनदायिनी आहे. एस टी महामंडळात विविध घटकांना अनेक सवलती मिळतात. चला तर बघूया आपण आज कोणत्या सवलती मिळतात तर ते बघूया. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच आहे की एस टी महामंडळात शंभर टक्के मोफत प्रवास कोणासाठी आहे. सर्वप्रथम स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे साथीदार यांना शंभर टक्के मोफत प्रवास आहे. तसेच अहिल्याबाई होळकर योजना अंतर्गत शंभर टक्के मोफत प्रवास मिळतो. तसेच शहीद जवानाच्या वीरपत्नीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात शंभर टक्के प्रवास मिळत असतो. तसेच आजारीग्रस्त लोकांना पण शंभर टक्के मोफत प्रवास आहे. त्याचप्रमाणे अधिस्वीकृतधारक पत्रकार आणि छायाचित्रकार यांना स्वतः यांना पण शंभर टक्के मोफत प्रवास असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार सन्मानित केलेले व्यक्तींना एस टीमध्ये शंभर टक्के मोफत प्रवास असतो. आदिवासी यांना पण शंभर टक्के मोफत प्रवास असतो. एस टी महामंडळात पंच्याहत्तर टक्के मोफत प्रवास कोणासाठी आहे? महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने या व्यक्तींना एस टी प्रवासात पंच्याहत्तर टक्के सवलत दिली आहे. ते म्हणजे क्षयरोगी, कुष्ठरोगी, कर्करोगी, अंध व्यक्ती व अपंग व्यक्ती यांना पंच्याहत्तर टक्के मोफत प्रवास मिळत असतो. एस टी प्रवासात पासष्ट टक्के सवलत कोणा लोकांना मिळते? विद्यार्थी पास शैक्षणिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मिळत असते. तसेच विद्यार्थी मासिक पास यांत्रिक शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, उच्च माध्यम महाविद्यालयीनच्या विद्यार्थ्यांना मिळत असते. तसेच कौशल्य सेतू अभियान अंतर्गत विद्यार्थ्यांना सहा महिन्यापर्यंत पासष्ट टक्के सवलत मिळत असते. एस टी महामंडळात पन्नास टक्के सवलत कोणा लोकांना असते? एस टी महामंडळात पन्नास टक्के सवलत ह्या मोठ्या सुटीत घरी जाण्या येण्यासाठी असते. जसे की उदाहरणार्थ प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक महाविद्यालयीनच्या विद्यार्थ्यांसाठी, तसेच परीक्षेला जाण्या येण्यासाठी, आजारी आईवडील भेटायला जाण्या येण्यासाठी, कॅम्पला जाण्यासाठी, शैक्षणिक सहलीसाठी, तसेच शैक्षणिक स्पर्धेत सहभागी विद्यार्थी होण्यासाठी. महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक त्यांचे पासष्ट व त्याच्यापेक्षा आहे त्यांना पन्नास टक्के सवलत मिळत असते. अंध व्यक्ती, अपंग व्यक्ती यांना पासष्ट टक्के सवलत आहे आणि महिलांनासुद्धा पन्नास टक्के सवलत मिळत असते. एस टी महामंडळात तीस टक्के सवलत कोणा लोकांना आहे? महाराष्ट्र राज्यातील नागरिकांचे ज्यांचे वय सहासष्ट वर्ष पूर्ण झाले आहे त्यांना शिवशाही बसमध्ये, शयनयान म्हणजे शयनयान बसमध्ये अशा व्यक्तींना तीस टक्के सवलत दिली जाते. मित्रांनो, एस टी महामंडळात अनेक समाज घटकांना अनेक सवलती मिळत असतात. त्यामध्ये मी हे तीन घटक नमूद केले आहे जेणेकरून लोकांना यामध्ये भरपूर सवलती मिळत असतात. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.